नाव काय?
निलेश मुळे.
राहिलं कुठे?
इथे शिरोलीमध्ये.
शिरोली सुलतानपूर.
शिरोली सुलतानपूर.
हा, काय वाटतं आता हे शरद सोनवणेंनी एक पाद्य आणलं होतं आणि तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या गावामधून ते नेलं नाही म्हणून तुम्ही नाराज होते.
हा, मामाला वाटतं बा दादांनी इकडं आणलं पाहिजे होतं बा, आम्हाला आमच्या पण गावांना थोडे पायधूळ छत्रपतींचे लागले असते, बरं झालं असतं.
तुम्ही त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट केला का यावर?
हा, ते गणेश गाडगे त्यांनी सगळ्यांनी कॉन्टॅक्ट केलं होतं का आमच्याकडून पण यावं. मग आता दादांना विनंती आहे बुवा, एकदा तुम्ही आमच्याकडून या. हे आता एक तर गेलेलं आहे, पण दुसरे जे येणार आहे ते आमच्या भागातून जावं आहे, 14 गावांमधून गेलं तर बरं होईल.
ही मिरवणूक आता ह्या तुमच्या 14 गावातून गेली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला दर्शन घेता यावं.
हा, गेली पाहिजे, दर्शन घेता आलं पाहिजे, आमच्या प्रत्येक सर्वसामान्य माणसांना दर्शन घेता आलं पाहिजे.
आता आळेफाट्यावरून स्टार्ट झाली होती रॅली ती, तिथे गेलते का तुम्ही?
हा, आळेफाट्यावर. हा, गेले होते ना सगळं.
काय वाटतं तुम्हाला ते म्हणजे असं वाटत होतं का शरद सोनवणे काहीतरी पुढे सोडतं की काय?
नाही नाही नाही, असं नाही, काय नाही. आम्हाला माहित आहे दादांनी कामं पण केलेली आहेत त्यांच्या टायमाला आणि आमच्या भागामध्ये बरेचसे काम आहेत दादांचे, तसं काही विषय नाही तो.
बर, मग आता तुमच्या काळामध्ये इथं हा जांबूत फाट्याचा रोड दादा होते आमदार,
हा. दादा होते त्या टायमालाच ते डांबर पडलं होतं, त्याच्या अगोदर कुठं काय होतं, रस्त्याला नीट रस्त्याला खड्डेच खड्डे होते.
आता कशी अवस्था आहे रस्त्याची?
आता व्यवस्थित झालेली आहे दादांच्या याच्यामुळे झाले ना, तर शिरोलीत पूल झाला तो दादांमुळे झाला. आमची आम्हाला जाता येत नव्हतं, दादांनी आम्हाला तो डांबरी करून दिलेला आहे 1-2 किलोमीटरचा. उलट अजून पुढं अजून दादा आले पुढं निवडून तर अजून पुढचं काम होईल आमचं, असं आम्हाला वाटतंय.
तर आता अतुल बेनके, आता तुम्ही दादांचे कार्यकर्ते म्हणजे त्यांचे विरोधकच ना?
नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे, मी काही कोणाचा विरोधक नाही, परंतु दादांचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करतो, तसं काही विषय नाही.
अतुल बेनकेंचं काम आणि शरद सोनवणेंचं काम काय फरक वाटतो
आता त्यांचा एवढं काय माझा संपर्क येत नाही काय याच्यामध्ये, पण दादांचे कामं चांगलेच आहेत.
कामाच्या बाबतीत?
अतुल बेनकेच्या कामाबद्दल मला काही एवढं सांगता येणार नाही.
आता शरद सोनवणे आता विधानसभेला सुद्धा लढणार, ते तर म्हणतात मी अपक्ष सुद्धा उभं राहील. अपक्ष राहिले तर पाठिंबा भेटेल?
हा, भेटेल ना बऱ्याच लोकांचा. मग दादांनी एवढं मोठं आतापर्यंत नाही केलं, ते गोदऱ्याला छत्रपतींचं एवढं मोठं उभं राहतंय, मग म्हटल्यावर लोकांनी सपोर्ट दिलाच पाहिजे. उलट सर्वसामान्य प्रत्येक माणसाने त्यांना सपोर्ट दिला पाहिजे.
तुमच्या परिसरात काय आता ते पद्य आणण्यात आलं, कसं म्हणजे हे भावना काय लोकांच्या?
हा, लोकांच्या भावना चांगल्याच आहेत ना हो. छत्रपतींबद्दल लोकांच्या भावना काय असणार आहे, प्रत्येकाला अभिमानच आहे का आज आपल्या तालुक्यामध्ये, महाराष्ट्रात नाही तर भारत ज्या एवढा मोठा पुतळा आपल्या छत्रपतींचा होतोय म्हटलं सगळ्यांना अभिमानच वाटतो ना.
शरद सोनवणे काय शुभेच्छा त्यांना तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून?
कार्यकर्ता म्हणून दादांना शुभेच्छा आहे का तुम्ही बिंदास उभे राहा, काय नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत.
पहिल्यापासून तुम्ही सोनवणीचे कार्यकर्ते का आता झाले?
हा, नाही नाही, पहिल्यापासून दादांचाच कार्यकर्ता आहे. त्यांच्या स्वाभिमान संघटना होती तेव्हापासून आहे, कॉलेजला होतं तेव्हापासून.
अरे बापरे, म्हणजे 2007 ला ते इथं आले तेव्हापासून.
हा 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 हा.
मग काय बदल झालाय का त्यांच्यात, आहे तशीच?
नाही नाही, बदल खूप आहे दादांमध्ये. उलट पहिल्यापेक्षा अजून खूप बदल आहे आणि दादांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बरोबर अजूनही राहावं असंच वाटतं आम्हाला. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या बरोबरच आहेत. आमच्या गावातही बरेच कार्यकर्ते आहेत. आता बरेच जणांना आज कामाच्या निमित्ताने आज पाण्याची लाईट आहे म्हणून बाहेर गेलेत, नंतर सर्वजण इथं असते. आणि आम्हाला वाटतं बुवा दादांनी असंच आमच्या कार्यकर्त्यांना पण संघ घेऊन आम्ही सर्वजण असतो तुमच्या बरोबर, तर तुम्ही अजून आम्हाला पण बरं वाटतं जरा थोडंसं.
म्हणजे तुमचं अशी इच्छा आहे का शरद सोनवणे सोबत तुम्ही पण असं हिंडाव फिरावं?
नाही नाही नाही, आम्हाला खूप काम असतात.
हा हा.
दादांचंच काम आहे ते फिरायचं, आम्हाला जमणार नाही. नेते मंडळी फिरू शकतात. आमचं काम आम्ही, आमचा सपोर्ट असतो दादांना, काही प्रॉब्लेम नाही.
शरद सोनवणे तुमचा फुल सपोर्ट.
हा, फुल सपोर्ट.
काय आता विनंती काय करणार सोनवणे?
दादांना विनंती आहे की दादा, आमच्या 14 गावांना इथून मागं उपेक्षितच ठेवलं गेलं. नीट आंबेगावमध्ये पण नाही आणि जुन्नरमध्ये पण नाही. आणि आता जर तुम्ही आल्या होतात, आल्यानंतर आमच्या गावांकडे तुमचं लक्ष राहिलं तर रस्त्यांची कामं झाली. आणि आता आम्हाला असं वाटतं की बुवा जे पादुका येणार आहेत महाराजांच्या, त्या ह्या 14 गावांना त्याची धूळ लागावी आणि आमच्या सगळ्यांना, सर्वसामान्य महिलांना, लहान मुलांना, सगळ्यांना त्याचं दर्शन व्हावं, हीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
धन्यवाद. तुमच्या भावना शरद सोनवणेपर्यंत पोहोचवणार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.